नाही नाही, स्टँड मला पाहिजे ना ते.
एक मिनिट. गुरुजी कुठे? गुरुजी 29 असेल. विषय प्रतिबंधात्मक अहवाल सादर करण्यात गायरान जमिनीचा. साहेबांसाठी म्हणजे इथून एक पत्र जाऊ द्या, कारण ते तलाठी काही गोष्ट ध्यानावर घेईल. आपल्याला कसं आहे, ते प्रतिबंधात्मक वाटप करण्याचे अधिकार तहसीलदाराला नाही, एसडीओला नाही. 30 आहे सर. याच्यावर मी एक मार्किंग करून द्या, मग देऊन देईल त्याला.
ते मॅडम चेक करते ना, चेक केल्यावर.
फोटो घेतला ना? हो. त्याला हे दाखल करा तुमच्या. काय काय दाखल करायचं दुसरं दाखल. काहीच परेशान नाही आहे. केली केली केली, ही वेगळी आहे. ही ओशी ओशी कशावर मारली? ते नाही मारली. चालते चालते, सारखंच आहे ते. आज दिनांक 30 जुलै रोजी बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीनं महामहिम राज्यपाल महोदय यांना संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ग्रामीण भागामध्ये दलित आदिवासींच्या ताब्यात असलेल्या ज्या शेतीच्या अतिक्रमण जमिनी आहेत, सदर जमिनी नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात यावे या सरकारला, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. जर या निवेदनाची दखल तात्काळ घेतल्या गेली नाही तर महाराष्ट्र राज्य विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या संभाजीनगर येथील निवासस्थानापासून तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबई येथील वर्षा बंगल्यापर्यंत आम्ही भूमिहीन दलित आदिवासींचा पायदळ लॉंग मार्च काढू, अशा पद्धतीचा इथे इशारा देण्यात आलेला आहे. तर आजचं हे जे निवेदन आहे, हे निवेदन राज्यपाल महोदय यांच्या मार्फत आपले यांच्याकडे सादर करण्यासाठी आम्ही प्रशासकीय यंत्रणेमार्फत सादर केलेलं आहे. मी भाई जगदीश कुमार इंगळे, संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना.
यामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार असताना त्या सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विद्यमान सरकारचे मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं. त्या धोरणामुळे ग्रामीण भागामध्ये जे लोक निवासी अतिक्रमण करून राहत होते, अशा लोकांचे निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाला. त्याच धर्तीवर पुन्हा योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले. तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विद्यमान सरकारने सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून शेतीच्या ज्या जमिनी आहेत, अतिक्रमण जमिनी, त्या नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक पद्धतीचा एक निर्णय घेतला पाहिजे. यासाठी आज आम्ही इथं राज्यपालांना निवेदन पाठवलेलं आहे.